नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातल्या एकोणतीस जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार, त्या एकोणतीस जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप होणार, त्या जिल्ह्यातल्या किती महसूल मंडळामध्ये वाटप होणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार आणि कोण्या पिकासाठी वाटप होणार आणि कधीपासून वाटप होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील क्लेम केलेल्या क्लेमधारक शेतकऱ्यांना, वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना आपला वैयक्तिक पंचवीस टक्केचा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटू शकतो. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील सुद्धा एक्क्याण्णव महसूल मंडळातील वैयक्तिक क्लेम केलेल्या दाखल केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि या जिल्ह्यातील जवळपास नव्वद महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेम केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची सध्या माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे उस्मानाबाद म्हणजे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आपला जर वैयक्तिक क्लेम केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळापैकी जवळपास पन्नास ते एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. परंतु त्या एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी आपला क्लेम दाखल केलेला असेल तर त्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील जवळपास सात महसूल मंडळे, जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये तर पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना आहे, त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे लवकरच सुरू होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. कारण की जालना जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सोयाबीन, कपाशी या दोन आणि इतरही पिकासाठी होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की धुळे जिल्ह्यातील सुद्धा अठ्ठावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आपल्या वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आपला वैयक्तिक दाखल केलेल्या क्लेमधारक शेतकऱ्यांना तेरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यासाठी सुद्धा पाचशे कोटी रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे लवकरच होणार आहे, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी हिंग जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील सुद्धा तेरा महसूल मंडळांचा समावेश आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील सुद्धा एकावन्न महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील आपला क्लेम जर विमा कंपनीकडे जर केला असेल तर तो वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये तर परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना काढल्यामुळे परभणी जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील जवळपास सात लाख सात लाख सात हजार शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटी रुपयाचा अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील सुद्धा चाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी जर आपला क्लेम दाखल केलेला असेल तर त्या चाळीस महसूल मंडळातील शेत क्लेमधारक शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. एकंदरीत मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील एकूण जवळपास आपण जर पाहिलं तर सत्याऐंशी महसूल मंडळापैकी चौपन्न महसूल मंडळ असे आहेत की त्या चौपन्न महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्लेम दाखल क्लेम आलेले आहेत. जवळपास एकंदरीत बीड जिल्ह्यातल्या सत्याऐंशी महसूल मंडळाचा विचार केला तर दहा लाख शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले आहेत. त्यामुळे अशा दहा लाखपैकी ज्या शेतकऱ्यांचे क्लेम पात्र आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील सुद्धा एक्क्याऐंशी महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. परंतु एक्क्याऐंशी महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आपला क्लेम जर दाखल केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे भंडारा आणि भंडारा जिल्ह्यातील जिल्ह्यातील सुद्धा सात ते आठ महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातील एकूण सर्व तालुक्यातील एकशे दहा महसूल मंडळामध्ये म्हणजे सगळ्याच्या सगळ्या महसूल मंडळामध्ये पीक विम्याची अधिसूचना काढली आहे. सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी अधिसूचना यवतमाळमध्ये काढल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये या दोन्ही पिकाचा अग्रिमचा पीक विमा आणि उर्वरित राहिलेल्या पिकांचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जर असे पीक विमा जर शेतकऱ्यांचा मंजूर असेल तर तो वाटप होणार आहे आणि अग्रिमचं पीक विम्याचं वाटप मात्र यवतमाळमध्ये होणारच आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील एकंदरीत एकूण साठ महसूल मंडळे आहेत आणि साठ महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी आपला खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठीचा विमा भरलेला असेल आणि जर तो आपला क्लेम केलेला असेल आणि त्या शेतकऱ्यांचा क्लेम पात्र असेल तर या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण सेहेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंद आनंदाची बातमी आहे, कारण कारण की हिंगोली जिल्ह्यात एकूण तीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना हिंगोली जिल्ह्यातील जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील जवळपास तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा सोयाबीन या पिकाचा अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. फक्त वाटप होणं बाकी आहे. आणि एकंदरीत राज्यातल्या पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण आणि राहिलेल्या उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो आपण सत्तावीस ते अठ्ठावीस जिल्ह्याची खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात महसूल मंडळनिहाय, तालुकानिहाय, जिल्हानिहाय माहिती बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता विचार करूयात की सर्वात जास्त पीक विमा कोणत्या पिकासाठी वाटप होणार आहे. तर मित्रांनो सर्वात जास्त पीक विमा सर्वात जास्त जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा वाटप होणार आहे. किमान बारा हजार पाचशे रुपयापासून ते बत्तीस हजार पाचशे रुपयापर्यंत सोयाबीन या पिका पीक पिकाच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याच्यानंतर कपाशीच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. त्याच्यानंतर इतर पिकं असतील ज्या शेतकऱ्यांची आहेत ते जर क्लेम त्या शेतकऱ्यांचे पात्र असतील तर त्याही पिकाचं पीक विम्याचं वितरण होणार आहे. परंतु अग्रिम आणि वैयक्तिक क्लेम असा फरक असतो की पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा जास्त भेटत असतो आणि पीक उर्वरितसुद्धा पंच्याहत्तर टक्के भेटत असतो. आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं असं असतं की तुम्ही क्लेम केलेला तरच क्ले क्लेम केला असेल तरच भेटत असतो आणि अग्रिमचा जर त्या जि त्या जिल्ह्यामध्ये मन मंजूर असेल तर त्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला नसेल तरी त्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटत असतो. त्यामुळे अग्रिम आणि वैयक्तिक क्लेम यामध्ये एवढाच फरक आहे, जास्त काय फारसा फरक नाही. तर मित्रांनो अग्रिमची अधिसूचना काढलेली असेल तर मोठा फायदा होत असतो आणि वैयक्तिक असेल तर थोडाफार नुकसान होत असतं, एवढंच फरक आहे, याच्यामध्ये काय दुसरं वेगळं नाही. तर शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.